सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील फरार असलेला कृष्णा आंधळे याचं लोकेशन सापडल्याची चर्चा आहे. कृष्णा आंधळे नाशिकमध्ये दबा धरून बसल्याची चर्चा आहे. संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी अपहरण करून हत्या करण्यात आली होती. त्यानंतर बीडमधील वातावरण तापले होते. लोकांनी मोर्चे, आंदोलने काढली होती. पोलिसांनी आतापर्यंत या प्रकरणातील 8 आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. गेल्या काही दिवसापासून कृष्णा आंधळे पोलीस आणि SITला गुंगारा देतोय, पण आता तो नाशिकमध्ये असल्याच्या चर्चा आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे नाशिकमध्ये असल्याची चर्चा आहे. सोशल मीडियावर कृष्णा आंधळेचं नाशिकमधील फोटो व्हायरल झाले आहेत. नाशिक रोड परिसरातील मुक्तिधाम मंदिर परिसरात फिरत असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे पोलिसांनी तपास सुरू केला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येमधील आरोपी कृष्णा आंधळे हा नाशिकमध्ये असल्याच्या अफवा आहेत की खरंच कृष्णा आंधळे नाशिकमध्ये आहे, याच्यावर अधिकृत माहिती आली नाही, परंतु पोलीस ॲक्शन मोडवर आले आहेत. मुक्ताईधाम मंदिर परिसरात उपनगर पोलिसांकडून तपासणी करण्यात आली. मंदिर परिसरात असलेल्या CCTVचे तसेच लॉजिंग रेकॉर्डची पोलिसांनी पडताळणी केली. संतोष देशमुख हत्येतील संशयित आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. नाशिक उपनगर पोलिसांनी रात्री सर्च ऑपरेशन करून माहिती घेतली आहे. सोशल मीडियावर फिरणारे फोटो कृष्णा आंधळेचे नसल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले, परंतु तपास अद्यापही सुरूच आहे.